नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. आज सव्वीस जून छत्रपती शाहू महाराजांची जयंती. छत्रपती शाहू महाराजांची जयंती उत्सव हा भारतभर साजरा होत असतो. छत्रपती शाहू महाराज हे छत्रपती शाहू महाराज कसे झाले, तर ह्याची सुरुवात इथून आपण सुरुवात करणार आहोत. आणि आजच्या ह्या भाषणामध्ये माझ्या आपण छत्रपतींचं कार्यकर्तृत्व फार मोठं आहे की किती तास सांगावं ते आणि किती ऐकावं. तर आपण आज छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्य आणि स्त्रिया ह्यांच्यासाठी किती मोठं महान कार्य केलेलं आहे. कारण अस्पृश्यांना आणि स्त्रियांना या भारतीय वर्णाश्रम समाजव्यवस्थेमध्ये कुठलंही स्थान नव्हतं. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी कायदे केलेले आहेत आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणलं, माणूस म्हणून जगण्याचं त्यांना स्वातंत्र्य दिलं, समतेनं स्वातंत्र्य दिलं. तर असे हे छत्रपती शाहू महाराज, त्यांचे वडील आबासाहेब घाटगे ते कागलचे जहागीरदार होते आणि कोल्हापूर संस्थानाचे रिजंट होते. फार मोठं प्रस्थ होतं आबासाहेब घाटगेंचं. आणि ह्या आबासाहेब घाटगेंचा विवाह मुधोळच्या राजकन्या, एकुलता एक राजकन्या राधाबाई यांच्याशी विवाह अठराशे चौसष्ट साली दोघांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर त्यांचं पहिला पुत्ररत्न अर्थातच सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरला त्यांना पहिलं पुत्ररत्न लाभलं आणि ते म्हणजे यशवंत. बाळाचं नाव यशवंत ठेवण्यात आलं, उर्फ बाबासाहेब. अठराशे शहात्तर तीन जानेवारी अठराशे शहात्तरला त्यांना दुसरं पुत्ररत्न प्राप्त झालं म्हणजे पिराजी उर्फ बापूसाहेब. तर ह्या आबासाहेब घाटगे आणि राधाबाई या दाम्पत्यांना ही दोन हुशार चुणचुणीत अशी मुलं झाली. परंतु अठराशे सत्याहत्तरला अचानकच राधाबाईंचं अकस्मात निधन झालं आणि ही दोन्ही मुलं बाळं आहेत ती आबासाहेबांची पोरकी झाली. परंतु आबासाहेब डगमगले नाहीत. त्यांनी त्यांच्या शिक्षणाची, त्यांना सांभाळण्याची, लालन पालन करण्याची उत्तम व्यवस्था त्यांनी केली. शिक्षणाच्या वयात आल्यानंतर त्यांनी राजकोटला त्यांच्या त्यांना शिक्षणासाठी पाठवलं आणि त्यांच्या शिक्षणाच्या वाढीकडे आणि त्यांच्या पूर्णपणे सर्वांग वाढीकडे त्यांनी पूर्णपणे लक्ष दिलं.
आता यशवंत म्हणजेच बाबासाहेब हे पुढे छत्रपती शाहू कसे झाले, तर ते सांगताना असं म्हणावं लागेल की पंचवीस डिसेंबर अठराशे त्र्याऐंशीला कोल्हापूरच्या गादीचे चौथे शिवाजी महाराज यांचं अहमदनगर येथे निध निधन झालं. कारण का चौथ्या शिवाजी महाराजांचं स्मृतिभ्रंशाचा आजार होता, मतिभ्रंशाचा आजार होता, त्यामुळे त्यांना वारंवार उपचारांसाठी नगरला न्यावं लागायचं आणि तिथेच अतिशय दुःखद निधन त्यांचं झालं अठराशे त्र्याऐंशीला, पंचवीस डिसेंबर अठराशे त्र्याऐंशीला. त्यांच्या पत्नी आनंदीबाई ह्या विधवा झाल्या आणि त्या वयानेही लहान होत्या, त्यांना राज्यकारभाराचा एवढा काही अनुभव नव्हता आणि ह्यांच्या आजारपणामुळे किंवा त्यांच्या निधनामुळे कोल्हापूरची गादी ही छत्र राजाचं राजाची गादी रिकामी झाली. आता त्या गादीवर आनंदीबाईंनी ठरवलं की एक मुलगा दत्तक घ्यावा, मांडीवर घ्यावा आणि कोल्हापूरचा राज्यकारभार छत्र चौथ्या छत्रपती शाहूंच्या छत्राखाली चालवावा. तर त्यावेळेस इंग्रज म्हणजे कर्नल रीव्ज यांनी लगेचच मुंबईच्या गव्हर्नरला कळवलं की कोल्हापूरच्या चौथ्या छत्रपती महाराजांचं निधन झालंय आणि ती गादी रिकामी आहे. तर त्यांच्या आनंदीबाईंचं म्हणणं आहे की ते एक वारसा वारस मुलगा घ्यावा, दत्तक मुलगा घ्यावा. आणि लगेचच मुंबईच्या गव्हर्नरचा आदेश आला की वहिवाटीनुसार त्या गादीवर दत्तक पुत्र घ्यावा. लगेचच त्या रिव्जनी आबासाहेब घाटगे, कारण ते कोल्हापूरचे गव्हर्नर ते रिजंट होते, त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली, आनंदीबाईंशी चर्चा केली आणि त्यांनी ठरवलं की आबासाहेबांचा मुलगा, मोठा मुलगा यशवंत म्हणजेच बाबासाहेब यांना या गादीवर बसवायचा आणि राज्यकारभार चालवायचा. आणि खरोखर शाहू महाराज तसे म्हणजे त्यांचं नंतर नामाभिमान झालं शाहू महाराज. हा यशवंत खूप धडाडीचा, हुशार, त्याच्यानंतर चुणचुणीत, शरीरयष्टीने धिप्पाड, आवाज कणखर आणि मल्लविद्या लहानपणापासून शिकल्याने अतिशय धष्टपुष्ट असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अठराशे चौऱ्याण्णव साली शाहू महाराज हे छत्रपती राजे झाले. राज्यारोहण समारंभ त्यांचा झाला आणि खऱ्या अर्थाने कोल्हापूरच्या गादीला रक्तामांसाचा हाडाचा एक राजा मिळाला. कारण आतापर्यंत चौथ्या छत्रपती शाहू महाराजांचा आजारपण आणि त्यांचं निधन यामध्ये या नोकरशाहीनीच राज्यकारभार चालवला होता आणि या नोकरशाहीच्या राज्यकारभाराला प्रजा खूप कंटाळली होती, कातावलेली होती. आणि हा हाडामासाचा उमदा राजा मिळाल्यानंतर कोल्हापूरची प्रजा अतिशय आनंदली. छत्रपती शाहू महाराज ज्यांनी जेव्हा कोल्हापूरच्या गादीची सूत्र हातात घेतली त्यावेळेस तर सर्वांना माहित आहे की भारतीय वर्णव्यवस्थेवर आधारित, चातुर्वर्ण व्यवस्थेवर आधारित समाजरचना आणि त्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही अशी उतरंड होती समाजाची आणि ह्याला धर्माची मान्यता, ह्या विषमतेला धर्माची मान्यता. मग अस्पृश्यांना अतिशय वाईट जीवन जगावं लागायचं आणि त्यांना कोणतंही काम नव्हतं. वरील तीन वर्णांची अस्पृश्य, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांची त्यांनी सेवा करायची. त्याचप्रमाणे स्त्रिया, मग ती उच्चवर्णीय का असेना, तिलाही समाजामध्ये कुठलंही असं स्थान नव्हतं, तिला शिक्षणाचा अधिकार नव्हता. फक्त चूल आणि मूल, रांदावाडा उष्टी काढा ह्याच्यातच तिचं आयुष्य संपायचं. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी अतिशय धाडसी निर्णय त्यावेळेस घेतला आणि तो म्हणजे अस्पृश्यांचा उद्धार आणि स्त्रियांना चा उद्धार करणं, त्यांना मुख्य प्रवाहात आणणं. त्यासाठी त्यांनी पहिल्यांदा अस्पृश्य बांधवांना बंधुत्वाच्या भावनेने जवळ केलं. म्हणजे त्यांनी स्वतः आपला राजा तो म्हणजे खडखडा असायचा दरबारातला, दरबार मंत्रिमंडळाचा, तो घेऊन ते प्रत्यक्ष महारवाड्यात मांगवाड्यात स्वतः जातीने जात असत आणि तिथली जी गलिच्छ वस्ती, तिथलं त्यांचं राहणीमान, त्यांचं खाणं पिणं हे बघून त्यांचं मन अतिशय कळवळून जायचं. आणि म्हणून अस्पृश्यांसाठी पहिल्यांदा त्यांनी शाळा काढल्या, कारण या वर्गाला जर शिक्षण दिलं तर त्यांच्या सुधारणा होईल. कारण स्वतः ते सुशिक्षित होते, आबासाहेब घाटगे सुशिक्षित होते त्यांचे वडील, आणि ते स्वतः सुशिक्षित होते. एकोणीसशे दोन साली केम्ब्रिज विश्वविद्यालय लंडन येथून त्यांनी एल एल डी ही पदवी प्राप्त केलेली होती. म्हणजे शाहू महाराजांचं इंग्रजीवरही प्रभुत्व होतं. शिक्षणाचं महत्व एक राजा असूनही त्यांना कळलेलं होतं आणि म्हणून ह्या अस्पृश्यांचा उद्धार शिक्षणानेच होईल म्हणून त्यांनी अस्पृश्यांना मोफत शाळा केल्या. बरं, शाळा मोफत केल्या तरी त्यांना सामान, शालेय सामान मोफत, त्यांना खाण्याची भ्रांत असे म्हणून त्यांच्यासाठी वसतिगृह बांधली, जेणेकरून तिथेच राहून शिक्षण घेऊन ते चांगले कार्य करतील किंवा त्यांच्यामध्ये चांगली जाण येईल, जगातल्या घडामोडींचं त्यांना ज्ञान होईल. आणि खरोखरच त्यांनी शाळा चालू केल्या. अस्पृश्यांची मुलं शाळेत जाऊ लागली. अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा काही कालांतराने त्यांनी बंद केल्या आणि सर्व सरकारी शाळांमध्ये अस्पृश्यांची मुलांची त्यांनी सक्ती केली की ह्या शाळेत मुलांना घेतलंच पाहिजे म्हणून. अशा प्रकारे सर्व जाती धर्माच्या मुलांबरोबर अस्पृश्यांची मुलं मुली सगळे शिकू लागले. एवढंच नव्हे तर त्यांनी स्वतः ड्रायव्हिंगचा कोर्स म्हणजे मोटार ड्रायव्हिंगचा कोर्स चालू केला आणि तिथे अस्पृश्य मुलांना भरती केलं, अस्पृश्य मुलांना तो कोर्स दिला. त्यासाठी त्यांनी आरक्षण ठेवलं, म्हणजे जसं शाळेमध्ये आरक्षण ठेवलं तसं त्यांनी ह्या नोकरीमध्ये सुद्धा आरक्षण ठेवलं, म्हणून आरक्षणाचे जनक शाहू महाराजांना म्हणतात. आणि मग ही तयार झालेले ड्रायव्हर आहेत अस्पृश्यांची मुलं, स्वतः त्यांनी आपली राणी लक्ष्मीबाई यांच्या मोटारीवर अस्पृश्य ड्रायव्हर, अक्कासाहेब त्यांची मुलगी यांच्या मोटारीवर अस्पृश्य ड्रायव्हर, युवराजांच्या मोटारीवर अस्पृश्य ड्रायव्हरांची नेमणूक केली. एवढंच काय, जेव्हा राजाची छत्रपती राजांची मिरवणूक निघेत हत्तीवरून, तर त्या हत्तीच्या सोना सोन्याची जी अंबारी असे त्याच्या पुढे माहूत बसलेला असे.
म्हणजे मार्गदर्शन करणारा हत्तीला रस्ता, त्या माहुताची नेमणूक अस्पृश्य माणसांची त्यांनी केली. म्हणजे एवढं त्यांनी अस्पृश्य बांधवांना एवढं आपण म्हटलं की नाही बंधुत्वाच्या भावनेने जवळ केलं आणि सनातनी त्या राज्यव्यवस्थेला, त्या समाजव्यवस्थेला मोठा धक्का दिला. डगलेवाले पोलीस, नंतर पट्टेवाले पोलीस, ह्या ज्या कारकूनची जागा, मोठी कुठली जागा, तलाठ्याची जागा, ह्या सगळ्या त्यांनी अस्पृश्यांच्या भरती केली. त्यांची ती पदं त्यासाठी त्यांनी राखून ठेवली. एवढंच काय तर आजही तुम्ही कोल्हापुरात गेलात तर गंगाराम कांबळे चौक दिसतो. तर हे गंगाराम कांबळे नावाचे जो महार होते अस्पृश्य समाजातले, त्यांना त्यांनी व्यवसाय म्हणून चहाचे दुकान टाकून दिलं. आणि चहाच्या दुकानात आता महाराच्या घरी दुकानात चहा कोण प्यायला जाणार, पण स्वतः शाहू महाराज आपले जो खडखडा आहे, आपला राजदरबार आहे, तो रथ घेऊन त्या दुकानावर जात असत आणि सर्वांनी मिळा त्यासाठी जे कप असत त्याच्यातून स्वतः चहा पित असत. त्यामुळे दरबारातली सवर्ण मंडळी असेल त्यांनाही ती कृती करावीच लागेल असा त्यांनी स्वतःही आचरण केलं समतेचं आणि इतरांनाही करायला भाग पाडलं त्यांनी. तर असा रयतेचा कनवाळू राजा छत्रपती शाहू महाराज होते. अस्पृश्यांसाठी सगळ्यात मोठं जर कार्य केलं असेल तर मला असं वाटतं की परमपूजनीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा परदेशी शिक्षणासाठी जाणार आहे ते त्यांना कळलं. अर्थातच त्यांना ही बातमी कुठून कळली तर सयाजीराव, श्रीमंत सयाजीराव गायकवाड बडोदा नरेश यांच्याकडून कळली. आणि बडोदाचे संस्थानिक सयाजीराव गायकवाड, कोल्हापूरचे संस्थानिक शाहू महाराज हे जरा समकालीन होते. ही बातमी कळल्याबरोबर स्वतः एक राजा अस्पृश्याच्या घरी मुंबईला परेलच्या डबक चाळीत जाऊन त्यांना शिक्षणासाठी पैशांची मदत करतात, हे मोठं महान कार्य शाहू महाराजांनी केलं. त्यानंतर बाबासाहेब जेव्हा पत्रक चालवत, मूकनायक पत्रक चालवत, ते काही कारणामुळे, आर्थिक कारणामुळे बंद पडलेलं होतं. तर मूकनायक ह्या पत्रक पुन्हा चालू केला करण्यासाठी शाहू महाराजांनी मदत केली होती. दख्खन अस्पृश्य समाज परिषद माणगावला एकोणीसशे वीस ला जेव्हा भरलेली होती त्यावेळेस स्वतःची त्या कन्या होत्या आक्कासाहेब, त्या खूप आजारी होत्या आणि बाबासाहेबांच्या एका हाकेवर आपल्या आजारी मुलीच्या पासून वेळात वेळ काढून त्यांनी माणगाव परिषदेमध्ये हजेरी लावली बाबासाहेबांच्यासाठी आणि तमाम अस्पृश्य जनतेला त्यांनी बाबासाहेबांची ओळख करून दिली की हा तुमचा शिकलेला पुढारी आहे आणि हा तुमच्या अस्पृश्यतेच्या गर्तेतून तुम्हाला बाहेर काढेल, त्यामुळे ह्यांना तुम्ही सहकार्य करा, ह्यांच्या पाठीमागे जा, हा तुमचा नंतर नेता होणार आहे आणि तुम्हाला चांगलं जीवन जगायला मिळणार आहे, अशी ओळख बाबासाहेबांची करून दिली. एवढं महान कार्य शाहू महाराजांनी केलेलं आहे. त्यानंतर अगदी म्हणजे काल परवाच जिवंत असणारी माणसं कोल्हापुरातली सुधीर पोवार किंवा वसुंधराताई मदाळे हे गणपत पोवारांचे वंशज आहेत. माझ्या समोर घडलेले घटना आहे, त्यांच्याशी संबंध आहे चांगला. तर हे गणपत पोवार त्यांचे आजोबा होते आणि त्यांनी शिंपी म्हणून शाहू महाराजांनी आपल्या दरबारात ठेवलेलं होतं. म्हणजे स्वतःचे अंगरखे, पायजमे हे त्या त्यांच्याकडून ते शिवून घेत असत. एवढंच नव्हे तर त्यांनी एक शिलाई मशीन असतं तेही त्यांना बक्षीस म्हणून दिलेलं असतं. अस्पृश्य बांधवांना ते चांगल्या कामगिरीनिमित्त कधी जरीचा फेटा देत असत किंवा कधी पट्टा किंवा कधी पदक असं देऊन त्यांचा सत्कार आणि सन्मानही करत असत, जेणेकरून अस्पृश्य म्हणून समाजामध्ये त्यांचं मनोधैर्य खचू नये आणि त्यांनी चांगलं जीवन जगावं यासाठी अस्पृश्य लोकांना, अस्पृश्य बांधवांना त्यांनी जवळ केलं. आणि म्हणूनच शिवाजी महा शाह सॉरी छत्रपती शाहू महाराजांना आपण गरिबांचा कनवाळू राजा असं म्हटलेलं आहे. प्लेगची साथ अठराशे अठ्ठ्याण्णवला प्लेगची साथ आलेली होती आणि दुष्काळही होता, त्यामुळे अच्छा माणसं ही मरत होती पटापट. त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी टेलिफोनची लाईन म्हणजे मुंबई गव्हर्नर आणि स्वतः स्वतःचा पॅलेस म्हणजे राजवाडा इथे टेलिफोनची लाईन त्यांनी चालू केलेली होती, जेणेकरून त्यांना तो आदेश देता येईल कुठे कुठे प्लेगच्या साथीने लोक मरतायत त्यांच्या औषधोपचाराची त्यांनी सोय केलेली होती. एवढंच नव्हे तर व्यापाऱ्यांनी सट्टा बाजार म्हणजे अन्नधान्याचा बाजार, काळा बाजार केला आणि गोदामं बंद केली आपली, आणि जे काही धान्य होतं त्यांनी खूप महाग करून ठेवलेलं होतं, त्यामुळे गोरगरीब जनतेला हे अन्नधान्य घेऊ घेता येत नसे, विकत घेता येत नसे. म्हणून शाहू महाराजांनी उपाययोजना घेतल्या. त्यातली एक उपाययोजना म्हणजे त्यांच्याकडून, ह्या मोठ्या व्यापाऱ्यांकडून सर्व धान्य त्यांनी स्वतः विकत घेतलं आणि गल्लोगल्ली खेड्यापाड्यांमध्ये त्यांनी स्वस्त धान्याची दुकानं काढली, जेणेकरून ते घेऊन ती गुजराण करू शकतील. आणि स्वस्त धान्याची दुकानं म्हणजे आता जे आपण रेशन म्हणतो, रेशनिंग दुकान, ही संकल्पना शाहू महाराजांनी त्यावेळेस चालू केलेली संकल्पनेतून होती, स्वस्त धान्याची दुकान. तर अशा प्रकारे खूप मोठं कार्यकर्तृत्व आहे शाहू महाराजांचं. आता स्त्रियांविषयी म्हणाल तर अस्पृश्य भारतीय समाज हा विषमतेवर आधारित आहे आणि वर्षानुवर्ष हे दलित, अस्पृश्य, आदिवासी हे लोक वर्षानुवर्ष त्यांची पिळवणूक झालेली आहे. त्यांच्या लोकसंख्येच्या निम्मी संख्या स्त्रियांची आहे आणि ह्या सगळ्या गुलाम स्त्रिया, ह्या व्यवस्थेच्या गुलाम झालेल्या, मनु संस्कृतीच्या ओझ्याखाली दबलेल्या स्त्रीला मानवतेचं किंवा स्वतंत्र जीवन जगण्याचं जे स्वातंत्र्य आहे, जे त्याचे प्रयत्न आहेत, ते बुद्धांच्या काळापासून चालू झाले. आपल्याला बुद्धांचं माहित आहे की बुद्धांनीच आपल्या भिक्षुणी वर्ग स्त्रियांना खुला केलेला होता, भिक्षु भिक्षुणी संघाची निर्मिती केलेली होती, जेणेकरून स्त्रीला ज्ञान देण्याचा घेण्याचा अधिकार दिलेला होता. त्यावेळेस त्यांनी कुठला भेदभाव केलेला नव्हता स्त्रियांमध्ये. त्याचप्रमाणे ती जी चालू केलेली जी चळवळ आहे ती महात्मा फुलेंनी तर चळवळचं अधिष्ठान म्हणजे पुणे जे होतं तिथेच त्यांनी शाळा काढली मुलींची. या मुलींनी शिक्षण घेतलं तर त्यांचे अक्षर ही पुरुषांच्या ताटात आळ्या म्हणून येतात असं धर्माची मान्यता होती किंवा म्हणणं होतं. तर ते महात्मा फुलेंनी आपल्या पत्नीला सावित्रीबाई फुलेंना आधी शिकवलं, त्यांना शिक्षिका केलं आणि त्यांच्या त्या शाळेमध्ये, भिडेवाड्यातल्या शाळेमध्ये ती माणसं पोत्यात घालून मुलं आणतात. सुरुवातीला मुली कमी होत्या, ज्यांनी कार्डिले, फातिमा शेख, अपर्णा देशमुख, तत्ते ह्या ज्या मुली होत्या ह्या पोत्यात घालून आणलेल्या मुली. नंतर पुण्यात मुलींची शाळा वाढली, संख्या वाढली, शाळेची संख्या. म्हणजे ही जी चळवळ शाहू महाराजांनी चालू केली, शिवाय सत्यशोधक समाज ह्याची निर्मिती केली, ह्या वातावरणाचा छत्रपती शाहू महाराजांनी भरपूर फायदा घेतला, कारण सत्यशोधक समाजाचा त्यांच्यावर प्रभाव होता. आणि म्हणून पहिल्यांदा त्यांनी ओळखलं की धार्मिक मुलाम्या मागे स्त्रीची एवढी विटंबना आणि कुचंबना होते, ह्याचं मूळ कशात असेल तर बालविवाहामध्ये. आणि म्हणून बालविवाह त्यांनी बंद केले, कारण ह्या बालविवाहापासूनच स्त्रीची नरक यातना चालू होत असे. तिचा लहानपणीच विवाह करायचा, नंतर परत जरटकुमारी विवाह, तिच्या एक रोगी मनुष्य असो किंवा वयाने मोठा असो त्याच्याशी तिचा विवाह करायचा. मग ही जेव्हा तरुण होईल त्यावेळेस तो गृहस्थ मरण गेलेला असाय, निधन झालेलं असायचं त्याचं. आणि मग ही तरुण विधवा स्त्री हिने एकतर सती जायचं नाहीतर विधवेचं नरक यातना भोगत जीवन अंधाऱ्या कोठडीत कंठायचं, अपशकुनी म्हणून तिच्यावर जो ठप्पा बसलेला होता तसं जीणं तिनं जगायचं. आणि ह्याला काय धर्मामध्ये सांगितलंय म्हणून तिने तसं वागायचं. आणि म्हणून शाहू महाराजांनी पहिलं जे धाडसी पाऊल उचललं ते म्हणजे बालविवाहाचं बंदी आणली. शिवाय त्यांनी ते विवाहाचं वय अठरा वर्ष केलं, म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी अठरा वर्ष वय केलं. बरं, ते करून नाही तर सगळ्या मुलींना मोफत शिक्षणाची सोय एकोणीसशे दहाला त्यांनी कायदाच काढला. आणि एक राजा होते आणि त्यांची राजसत्ता आणि त्यांची तिजोरी आणि सगळी त्यांनी खुली केली अस्पृश्यांसाठी आणि स्त्रियांसाठी. आणि सगळीकडे मुलींसाठी मोफत शाळा काढल्या, मुलींसाठी हॉस्टेल बांधली, वसतिगृहाची जननी असं कोल्हापूरला आजही म्हणतात. आणि वेगवेगळ्या जाती धर्माच्या मुलांना शिकण्याची त्यांनी सोय केली. महार, मांग, चांभार, ढोर, शाळी, कोळी, माळी, बेरड, रामोशी, फासेपारधी, ही भिल्ल, गोंड वगैरे सगळे जी मागासवर्गीय किंवा लोक होते त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठीही त्यांनी सोय केली. आणि त्यात मुली म्हटल्यानंतर अनेक अवस्था खराब, तर त्यांच्यासाठी मोफत शिक्षण केलं. शिक्षण घेतल्यानंतर अठराव्या वर्षी तिला विवाहाची संमती देण्यात आली, तो कायदा केला आणि मग तिने स्वतःचा जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य केलं. म्हणजे आंतरजातीय विवाहाला त्यांनी मान्यता दिली, जेणेकरून ती स्वतःचं जीवन मनाप्रमाणे जगेल. अशा प्रकारे शाहू महाराजांनी कायदे केले. एवढंच नव्हे तर सतीप्रथेला बंदी केली, कारण ही जर विधवा सती गेली नाही तर तिला विधवेचं जीवन जगावं लागेल आणि अशा समाजकंटकाच्या वासनेचा शिकार होऊन ती शेवटी स्वतःच कुठेतरी आत्महत्या करत असे आणि नरक यातना भोगत असे. म्हणून विधवा पुनर्विवाहाचा कायदा त्यांनी केला. सतीप्रथेला तर अनेकांनी इतिहासामध्ये बंदी घातलेली आहे, परंतु जोपर्यंत त्याची कारकीर्द आहे तोपर्यंतच ते पाळायचं. पुन्हा एकदा सतीप्रथा चालू व्हायची आणि म्हणून तो एक कायदा शाहू महाराजांनी त्यावेळेस केला. सतीप्रथा पूर्ण बंद केली, विधवा पुनर्विवाहाला मान्यता दिली आणि त्यापुढेही जाऊन जेव्हा स्त्रीच्या घटस्फोटाचा कायदा दिला, कारण कुठलाही रोगी मनुष्याबरोबर तिचा विवाह व्हायचा आणि मग अकाली त्याचं आजारपण काढत तिनं आयुष्य कंठायचं, शिवाय व्यसनी व्यसनाधीन लोकांशी तिचा विवाह व्हायचा. कारण आई वडिलांनी सांगितलेलंच आहे की लवकर लग्न केलं तर तिची तिथेच जिथे दिलं तिथे मरायचं अशी समाजधारणा. आणि मग तिने त्यांनी घटस्फोटाचा कायदा केला. कारण का ह्या आधी खेड्यापाड्यांमध्ये काडीमोड घेण्याचं एक म्हणजे दोन्ही बाजूचे लोक येत असत, एक पंच असायचा समाजातला आणि तो काडीमोड म्हणजे अक्षरशः काडी घेऊन ती मोडायची आणि तुमचं नातं संपलं असं जाहीर करायचा. परंतु पंचांचाही लहरीपणा असायचा आणि स्त्रीच्या विरुद्ध निकाल द्यायचे, तिला दोषी ठरवायचे. त्यामुळे तिची जगण्याची जी दयनीय अवस्था असायची तिचं वर्णनच करायला नको. हे शाहू महाराजांनी समाजात अनुभवलं आणि त्यांनी घटस्फोटाचा कायदा दिला. आणि घटस्फोट घेतल्यानंतर तिने पुढे स्वतः उरलेलं जीवन आहे ते स्वतंत्रपणे शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभा राहून ती चांगल्या प्रकारे जगू शकेल अशी निर्मिती, असं त्यांनी पायघड्या एक स्त्रीच्या आयुष्यामध्ये पायघड्या घातल्या म्हटलं तरी काही चूक ठरणार नाही. तर अशा प्रकारे शाहू महाराजांनी स्त्रियांना मोफत शिक्षण दिलं. त्यानंतर ह्या शिकवणाऱ्या ज्या शिक्षिका असतात ह्यांच्यासाठी योग्य प्रशिक्षण आणि त्या प्रशिक्षणासाठी त्यांनी त्यांना भरपूर वेतनाची व्यवस्था केली. अनेक मुलींना त्यांनी हुशार मुलींना स्कॉलरशिप चालू केली. स्कॉलरशिपमुळे काय व्हायचं, तिचं पुढचं शिक्षण, राहणं खाणं ह्याचाही खर्च होत असे आणि स्वतः स्वतःच्या पायावर उभ्या राहून स्वतंत्रपणे जीवन जगू शकत होत्या. रखमाबाई केळवकर ह्या ज्या स्त्री होत्या, बाई होत्या, त्यांची मुलगी कृष्णाबाई केळवकर ही खूप हुशार होती आणि म्हणून शाहू महाराजांनी तिला मुंबईला कॉलेजला पाठवलं. कॉलेजला पाठवून तिला परत तिला डॉक्टर व्हायचं होतं म्हणून इंग्लंडला तिला स्कॉलरशिप देऊन डॉक्टर होण्यासाठी तिला पाठवलं. डॉक्टर होऊन इथे आल्यानंतर ए एडवर्ड अल्बर्ट एडवर्ड ह्या हॉस्पिटलमध्ये तिला मोठ्या पदाची जागा दिली. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी नुसतं सांगितलंच नाही तर ते स्वतः त्यांनी कायद्याने अंमलबजावणी केली, स्वतः नियम नियमावली वगैरे केली नाही, अंमलबजावणी त्यांनी केली. संस्कृत शिकण्यासाठी अस्पृश्यांना बंदी होती, स्त्रियांना बंदी होती. आपल्याला माहिती आहे बाबासाहेबांना हा अनुभव आलेला होता, त्यांना संस्कृत शिकता आलं नाही, पारशी भाषेचा पर्याय त्यांच्यासमोर ठेवला. पण त्यावेळेस शाहू महाराजांनी सर्वांना संस्कृत शिक्षण घेता यावं यासाठी त्यांनी कायदा केला आणि संस्कृत शिक्षण त्यांना सर्वांना घेता येईल अशी म्हणजे बंदीचा कायदा मोडला त्यावेळेस संस्कृत शिक्षणावरचा. तर अशा प्रकारे स्त्री शिक्षणावर त्यांनी खूप भर दिला. अस्पृश्य आणि स्त्री यांच्याविषयी फार मोठं योगदान शाहू महाराजांचं दिलं. तर ह्यापेक्षाही सर्वात मोठं जर महत्वाचं कार्य शाहू महाराजांचं मला असं वाटतं की त्या काळात देवदासी प्रथेवर कायद्याने बंदी घातली. कारण देवदासी म्हणजे काय की देवाला सोडलेल्या मुली. आणि आजही कोल्हापुराच्या जवळ कर्नाटकामध्ये सौंदत्ती येथे कोल्हा म्हणजे देवाला सोडलेल्या मुली असतात ती. आणि ह्या अंधश्रद्धेने बरबटलेल्या ही जी देवदासी प्रथा आहे म्हणजे काय करायचं, ही लहानपणी देवाला सोडायची, काहीतरी नवस वगैरे केलेला असतो म्हणून देवाला सोडायची आणि तिने तिथेच राहायचं आणि सकाळी एक परडी घेऊन देवीचा मुखवटा हिरवा कपडा घेऊन जागोजागी कोरडी भिक्षा तिने मागायची आणि आपली गुजराण करायची. बरं, ह्या देवदासींना सुद्धा समाजातील लब्ध प्रतिष्ठित त्यांचा उपभोग घेत असत. म्हणजे ही धारणा कशी होती की दासी देवाची आणि बायको गावाची असा काहीचा तो प्रकार घाणेरडा प्रकार होता. आणि मग ह्यातून त्यांना अनवरत संतती निर्माण होई आणि ह्या अनवरत संततीचं जीणं तर खूप हलाखीचं जीणं, त्यांना त्यांना कुठलं नाव नसायचं, शिक्षण नसायचं, त्यामुळे ते जे जीणं असायचं फार भयानक जीणं त्यांना जगावं लागायचं. परंतु ह्या देवदासी झालेल्या स्त्रिया ज्या होत्या त्या काही देवदासी प्रथेला सोडायला तयार नव्हत्या. कारण का, ही सोपी गोष्ट नव्हती, परंतु त्यावेळेस शाहू महाराजांनी करून दाखवली. कारण का, समाज मान्यता आहे, धर्माची मान्यता आहे, देवाला वाहिलेलं आहे, लोक आपल्याला मान देतात, लग्न झाल्याला जोडपं त्यांच्या पाया पडायला येतात, त्यांना खणा नारळानं त्यांची ओटी भरली जाते, त्यांचं जर निधन झालं तर मंदिरातला विस्तव घेऊन त्यांच्या चितेला अग्नी दिला जातो. म्हणजे त्यांना असं वाटायचं की आम्ही कोणीतरी वेगळे आहोत, देवदासी, देवांच्या दासी, म्हणून त्यांची जी धर्माच्या मुलाम्याखाली जे त्यांचं भयानक जीणं होतं ते शाहू महाराजांनी ओळखलं आणि देवदासी प्रथेला त्यांनी आळा घातला, नव्हे कायद्याने बंदी केली. आणि कारण का, ह्या ज्या देवदासी असत असत ह्या तरुण आहेत तोपर्यंत देवदासी असत आणि नंतर मात्र म्हातारपणी मात्र अक्षरशः पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये कुंटणखाण्यात नरक यातना भोगत आणि तिथेच सडत आणि मरून जात असत. अशा ह्या स्त्रियांची विल्हेवाट या देवदासी प्रथेमुळे होती. आणि म्हणून त्या त्यांच्या देवदासींच्या अनौरस संततीला आणि त्यांना बिमोड कायद्याने बिमोड केला आणि त्यांना संरक्षण दिलं, कायदा केला आणि त्या मुलांना संरक्षण दिलं. त्यांनाही शाळा त्यांच्यासाठी काढल्या, वसतिगृह काढली शाहू महाराजांनी. म्हणजे एवढं महान कार्य देवदासी प्रथेसाठी शाहू महाराजांनी केलेलं आहे. तर ह्या देवदासी प्रथेनंतर शाहू महाराजांनी संपूर्ण त्यांना खूप असं मोठं कार्य करायचं होतं जेणेकरून स्त्री आणि अस्पृश्य मुख्य प्रवाहात येतील आणि ते त्यांनी करून दाखवलं. बुद्ध शाहू फुले आंबेडकर ही जी क्रांतिकारक विचारांचे महामानव आहेत यांनी जणू काही या राजमार्ग एक तयार केला स्त्री जातीचा उद्धार करण्यासाठी. आणि आजच्या ह्या स्त्री जातीचा उद्धार रक शाहू महाराज त्यावेळेस राजा असताना केलं. स्त्री छळ प्रतिबंधक कायदा त्यांनी त्यावेळेस केला. आजही आपल्याला माहिती आहे समाजामध्ये कुंडवाबळीसाठी स्त्रियांना मारलं जातं किंवा तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं जातं. रोज आठवून पेपरमध्ये, टीव्हीमध्ये ह्या बातम्या ऐकतो. शिवाय तिचा चारित्र्यावर तिच्या छिंतोडे उडवले जातात. ह्यासाठी शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे एकोणीसला शाहू महाराजांनी कायदे केले. आणि आपल्याला माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदामंत्री झाल्यानंतर, संविधान लिहिल्यानंतर हे सगळ्या स्त्रियांना मुभा म्हणजे शिक्षणाची कायदे किंवा मोफत शिक्षण असेल किंवा स्त्रियांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी कायदे केलेले आहेत. ह्या कायद्यामध्ये अधोरेखित केले शाहू महाराजांचे कायदे. तर अशी ही बुद्ध शाहू फुले आंबेडकरांची परंपरेचे राजमार्ग शाहू अंथरलेल्यावर आजची जी स्त्री आहे किंवा आजचा जो अस्पृश्य समाज आहे हा सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्वतःच्या प्रगती करून समाजात मोठा नावलौकिक नावलौकिक मिळवत आहे. आणि म्हणून सूर्यकांत खांडेकर नावाचे जे गृह कवी आहेत त्यांनी एक काव्य, मोठं काव्य आहे, त्याच्यातल्या दोन पंक्ती सांगते मी की हिरे माणके सोने उधळा जय जयकार करा, जय शाह राजर्षी शाहू राजा तुम्हास हा मुजरा, महाराष्ट्राचा उद्धारक तू रयतेचा राजा, पददलित स्त्रियांचा कैवारी तू समतेचा राजा, असं ह्या महाराजांचं कौतुक केलेलं आहे. अशा ह्या स्त्री उद्धारक कनवाळू राजाचं, रयतेच्या राजाचं दुःखद निधन मुंबई येथे पन्हाळा बिल्डिंगमध्ये एकोणीसशे बावीस सहा मे एकोणीसशे बावीस साली त्यांचं निधन झालं. मुंबईतील खेतवाडीमध्ये पन्हाळा लॉजमध्ये त्यांचं सकाळी सहा वाजता निधन झालं. संपूर्ण भारतभर हाहाकार पसरला, कारण शाहू महाराजांची कीर्ती, त्यांचं शौर्य सगळीकडे गाजत होतं. त्यावेळेस बाबासाहेब लंडन येथे होते, शिकण्यासाठी गेलेले होते. ही बातमी जेव्हा बाबासाहेबांना कळली तेव्हा त्यांना खूप दुःख झालं. बाबासाहेब अक्षरशः रडले आणि त्यांनी सांगितलं, मला उद्गार काढले, दुःखोद्गार, माझा खूप मोठा आधार आपला गेलेला आहे. आणि अशा ह्या शाहू महाराजांचं निधन झाल्यानंतर त्यांचं पार्थिव कोल्हापूर येथे आणण्यात आलं आणि त्यांचे जे युवराज होते त्यांची गादीवर नेमणूक करण्यात आली. आणि अशा ह्या छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांनी केलेलं अस्पृश्यांसाठी स्त्रियांसाठी केलेलं महान कार्य आपणाला सांगण्याचा मी प्रयत्न केला. आणि पुन्हा एकदा सर्वांना मी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय शाहू छत्रपती.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.